नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची महत्त्वाची माहिती थोडक्यात पाहणार आहोत. महाराष्ट्राची थोडक्यात माहिती. राज्य महाराष्ट्र, स्थापना एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी. पूर्व पश्चिम लांबी आठशे किलो, दक्षिण उत्तर लांबी सातशे किमी. समुद्र किम समुद्रकिनारा सातशे वीस किमी. चतुर्सीमा पूर्व छत्तीसगड, पश्चिमला अरबी समुद्र, दक्षिणला गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उत्तरला दादर व नगर हवेली, गुजरात, मध्य प्रदेश. हवामान उन्हाळा एकोणती एकोणचाळीस ते बेचाळीस, हिवाळा चौ चौतीस ते बारा, पावसाळा जून ते सप्टेंबर. जंगलाचे प्रमाण सव्वीस पॉईंट दहा टक्के. अभयारण्ये वान अभयारण्य दोनशे अकरा चौरस किमी. राष्ट्रीय उद्याने माळघाट, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प. वनोद्याने चिखलदरा. लोकसंख्या अकरा करोड तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर. ही लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. पुरुष संख्या पाच करोड त्र्याऐंशी लाख एकसष्ट हजार तीनशे सत्त्याण्णव. स्त्रींची लोकसंख्या पाच करोड चाळीस लाख अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर. लिंग गुणोत्तर नऊशे अडतीस. लोकसंख्येची घनता. साक्षरता ब्याऐंशी पॉईंट चोपन्न टक्के. एकूण जिल्हे छत्तीस. प्रशासकीय विभाग सहा, महसूल विभाग सहा, प्रादेशिक विभाग पाच, जिल्हा परिषदा तेहतीस, महानगरपालिका सव्वीस, नगरपालिका दोनशे वीस, तालुके तीनशे सत्तावन्न, ग्रामपंचायती सत्तावीस हजार तीनशे पंच्याण्णव. उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालय. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल रमेश बैस. लोकसभा सदस्य संख्या अठ्ठेचाळीस, विधानसभा सदस्य संख्या दोनशे अठरा, विधान परिषद सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर. राज्यवृक्ष आंबा, राज्य फूल तामण, राज्य पक्षी हरवत, राज्य प्राणी शेकरू, राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉस. खेळ कबड्डी. प्रमुख नद्या गोदावरी, नर्मदा, पेनगंगा, भीमा. भाषा मराठी, इंग्रजी, कोकणी. प्रमुख लोकनृत्य लावणी. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.